राम राम, शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, चला, लय दिवसापासून आपली भेट नाही आहे, आपली रेसिपी नाही आहे. कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. आपली लग्नाची घाई, लग्न घर सगळं झालं, आता लग्न झालं, सगळं झालं. मैत्रिणींनो, भरपूर दिवसापासून रेसिपी नव्हती आपली, तर आज आपण केली आहे. गुळ आंब्यापासून सुरुवात केली. आज गुळ आंबा केला आहे मस्त. अर्धा किलो आंबे इथं छान मस्त आणलेले. बघा, आता हे आंबे ना आपण धुवून घेतले होते, धुवून निचरायला ठेवले होते पाणी. आता हे आपण छिलून घ्यायचं, असं आंब्याचे वरचे सालटे काढून घ्यायचे मैत्रिणींनो. आणि आपल्याला बनवायचा मस्त छान गुळ आंबा. बघा, आता आपण ते सालटे काढून घेतले. आंबा किसून नाही घ्यायचा. आंबा किसून घेतला का खूप खूप म्हणजे ते बारीक होऊन जातं आणि एकदम खायला असं चव नाही लागत. असं जाड जाडच कापून घ्यायच्या. बघा, आता मी जसं कापते ना तसं कापून घ्यायचं. आंब्याच्या थोडे थोड्या खापी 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 करून घ्यायचे मैत्रिणींनो. आता इथं झाल्या आपल्या खापी करून झाले. इथं गुळ पण झाला, गुळ फोडून घेतला, बारीक करून घेतला. एकदम साधा सोपा गुळ आंबा बनवायचा आहे. इथे एक दोन इलायची घेतली, एक दोन लवंगा घेतले आणि एक मिरा घेतला आहे अर्धा किलो आंब्याला. आणि आपण टाकला इथं अर्धा किलो गूळ आणि थोडंसं तेल टाकायचं. आता कढई गरम झाली, तेल टाकलं. मैत्रिणींनो, जास्त तेल नाही टाकायचं, थोडं टाकायचं किंचित. असा गुळ आंबा करून बघा, इतका चांगला लागतो खायला, चवदार लागतं, साधा सोपा एकदम गावठी पद्धतीनं. आता याच्यात आपण टाकणार आहे इलायची आणि ती एक दोन लवंगा घेतलेल्या आणि मिरी घेतलेली. तेल गरम झालं आपलं. आपली रेसिपी खूप दिवसापासून रेसिपी नाही आली मैत्रिणींनो. काय करणार, लग्नाच्या धावपळीमुळे रेसिपी करायला जमलं नाही आहे. अजून आता व्हिडिओ टाकायचे मैत्रिणींनो लग्नाचे पूर्ण, एक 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 चाललंय, एक एक टाकतोय. आता हे आपल्याला चांगलं असं ना परतून घ्यायचं. बारीक गॅस करायचा, करपत आहे ते करपून जाते. आता थोडीशी, जास्त नाही, थोडीशी आपण हळद टाकली आणि थोडीशी मिरची पावडर टाकली. जास्त नाही टाकायची, किंचित काहीतरी नावाला. आता हे त्याच्यात आपण हिंग पावडर पण टाकली थोडीशी. आता हे असं परतून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकलं. तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकू शकता मीठ, थोडंसं टाकायचं, जास्त नाही. आपला गुळ आंबा आहे ना, आता हे इथं गुळ आपण फोडून घेतलेला टाकला. आता याला चांगलं परतून घ्यायचं मैत्रिणींनो छान मस्त. आणि आता याला पाणी सुटतं आंब्याला गुळाला, बघा कसं पाणी सुटलं. आणि आता याला बारीक गॅसवर असंच राहू द्यायचं. ऑटोमॅटिक फक्त अधूनमधून बघत राहायचं, हलवत राहायचं. बारीक गॅस करायचा स्लो आणि त्याच्यावर शिजू द्यायचा. आता हे बघा आपलं शिजतंय, पाणी सुटले खूप, त्याला पाणी सुटतंय बघा. हे असं पाणी सुटतं आणि त्याच्या पाण्यातच ते गुळ आंबा आपला शिजतं. असा गुळ आंबा बनवा.
ज्याला बी प्रश्न पडत असेल ना गुळ आंबा कसा बनवायचा बनवायचा, तर अशा पद्धतीने बनवा गुळ आंबा तुम्ही. आता हे बारीक गॅस करून शिजला आहे, झाला शिजत आला आहे मैत्रिणींनो. हां बघा, आपला गुळ आंबा झाला. असा गुळ आंबा बनवा, किती कलर छान मस्त आलाय बघा बरं. असं कसं फोडी पण खाता येत्या तोंडात, असं थोडेसे धरता बिरता.